नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी 9 न्यूज. आज आपण कार्तिकी वारीची यात्रा आहे आळंदी इथे. आज आपण इथे आलेलो आहोत आणि इथल्या भक्तजनांकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांना इथे येऊन कुठला आनंद मिळतो आणि कशा पद्धतीने ते माऊलींना आज पाहत आहेत. माऊली, काय वाटतं, कसा वाटतो हा आनंद सोहळा?
हा आनंद सोहळा अद्वितीय आहे. गेली 750 वर्षे हा अद्वितीय सोहळा इथं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आता 750वा जन्मोत्सव आहे, त्यांच्या पुण्यतिथी सोहळा उद्या मोठ्या उत्साहानं. आज लाखो भाविक वारकरी या माऊलीच्या दर्शनासाठी आतुर आहे आणि परिसरातील नव्हे तर जगभरातून वारकरी, आता काय आम्हाला अलीकडे इथे फॉरेनर पण भेटले, म्हणजे जग उद्धाराला की संतांचे कारणे. संतांचा हा येण्याचा उद्देश आणि मार्ग एकच आहे की जगाचा उद्धार होण्या उद्धारासाठी संत या जगात अवतरलेले आणि संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर माऊली जगात असं एक उत्तम उदाहरण आहे की ज्ञान्यांचा गुरु राजा महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हायचे विश्वाचा गुरु श्री निवृत्ती दातारू. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांचे श्री ज्ञानदेवांचे गुरु निवृत्तीनाथ त्यांचा हा कृपाप्रसाद श्री संत ज्ञानेश्वर माऊली त्यांचा उद्या 750वा पुण्यतिथी सोहळा आहे. या पुण्यतिथी सोहळ्यासाठी लाखो भाविक अलंकापुरी नगरीत दाखल झाले आणि आनंद उत्सवाने हा उत्सव साजरा करीत आहे.
खरं तर पाहायला गेलं तर देशातील नव्हे तर बाहेर देशातील देखील इथं भाविक आलेले आहेत. आपण इथं काही मंडळी आलेले आहेत, भक्तजन आलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, काय वाटतं, आज माऊलींना जाऊन 750 वर्ष झाले, नेमकं त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अतिशय समाधान वाटतं आळंदीला आल्यानंतर. यत्रे अलंकापुरा येते तेथे आवडते विठ्ठला या न्यायाने लाखो भाविक उद्या माऊलींचा 729वा संजीवन समाधी सोहळा या आळंदी क्षेत्रामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याचं औचित्य साधून माऊलींच्या दर्शनासाठी लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी येतात आणि याही वर्षी लाखो भाविकांनी माऊलींचं दर्शन घेतलेलं आहे. आम्ही पण समाधीचं दर्शन घेऊन आम्ही मुक्त झालेलो आहोत. सेना म्हणे त्याचे धन्य झाले जिने ज्ञानदेव दर्शने मुक्त होती या न्यायाने सर्व वारकऱ्यांना साठी माऊलींनी जे पसायदान मागितलं होतं ते पसायदानाच्या रूपानं हा होईल ज्ञान पसावो या न्यायाने जसे माऊली सुखी झाले तसा सर्व माऊलींचा भक्त परिवार सुखी व्हावा हीच शुभेच्छा यात्रेच्या निमित्तानं आणि संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं सर्व भाविकांना देतो.
या संजीवन सोहळ्यानिमित्त आलेले भाविकांकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. मी विशाल पंचाळ, आपण पाहत आहात zee सत्य मराठी 9 न्यूज, पुणे.